नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिका ठरलं तर मग आणि lagnanatar hoelch premमध्ये लवकरच लगीनघाई पाहायला मिळणार आहे. एकीकडे नंदिनीच्या लग्नाचे एपिसोड सुरू आहेत, तर दुसरीकडे सायलीने अर्जुनशी पुन्हा एकदा लग्नाचा घाट घातला आहे. याच दरम्यान महासंगीत सोहळ्याचा एक खास प्रोमोही समोर आला आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील एखाद्या मालिकेत लग्न सोहळा असेल तर दुसऱ्या मालिकेतील कलाकार आवर्जून उपस्थिती दर्शवतात. त्याचप्रमाणे सायलीच्या मेहंदी सोहळ्यात तिच्या मदतीला आणि प्रियाला धडा शिकवण्यासाठी लक्ष्मीच्या पावलांनीचे कला अद्वैत येणार आहेत. गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असणाऱ्या प्रियाला शेणाची मेहंदी लावण्याचे त्यांनी ठरवले आहे. तर त्यानंतर पार पडणारा संगीत सोहळा आणखी दिमाखदार असेल, कारण lagnanatar hoelch prem आणि tharl tar mag या मालिकांमध्ये सुरू असणाऱ्या लग्नाच्या ट्रॅकमुळे त्यांचा संगीत सोहळा एकत्र पार पडणार आहे. महासंगीत स्पेशल या भागाची खासियत म्हणजे एक दोन नव्हे तर तब्बल 3 तासाचा हा स्पेशल भाग असणार आहे. समोर आलेल्या प्रोमोमध्ये दिसतं की सायली एथनिक घागरा लुकमध्ये दिसत आहे. ती पूर्ण आजीला समजावण्याचा प्रयत्न करते की तिचे आणि अर्जुनचे एकमेकावर प्रेम आहे. प्रिया मात्र तिला बोलू देत नाही आणि तिच्यावर हात उचलते. तेव्हा नंदिनी मध्ये पडते आणि प्रियाला तंबी देते की माझ्या मैत्रिणीवर हात उचलायचा नाही, हे लग्नघर आहे, इथे नाती जुळतात, जबरदस्तीने ओरबडली जात नाही. सायलीचा हात पकडून म्हणते की तिचा सायलीला पूर्ण पाठिंबा आहे. सोशल मीडियावर हा प्रोमो चांगलाच व्हायरल झाला आहे. 3 तासाचा हा महासंगीत सोहळा 9 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 आणि संध्याकाळी 7 वाजल्यापासून पाहता येणार आहे.